महारोगी सेवा समिती संचालित आनंद निकेतन कृषी महाविद्यालयात महाराष्ट्र राज्य फलोद्यान व औषधी वनस्पती मंडळ पुणे, आनंद निकेतन कृषी महाविद्यालय व कृषी विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने राष्ट्रीय फलोद्यान मंडळ एकात्मिक फलोद्यान विकास अभियानाअंतर्गत हळद लागवड व प्रक्रिया या विषयावर निवासी व निशुल्क शेतकरी प्रशिक्षणाचं आयोजन करण्यात आलं. प्रशिक्षणाचं उद्घाटन प्राचार्य डॉक्टर सुहास पोद्दार, राहुल तायडे व मिली पुजदेकर यांच्या उपस्थितीत झालंय. या प्रशिक्षणात चंद्रपूर व वर्धा जिल्ह्यातील एकूण त्रेचाळीस शेतकऱ्यांनी सहभाग नोंदवला. प्रशिक्षणात हळद लागवडीची पूर्वतयारी, विविध जाती, लागवड पद्धती, आंतरमशागत, भरणी, एकात्मिक पीक संरक्षण, काढणी व काढणीनंतरचे व्यवस्थापन, हळदीचे विक्री व्यवस्थापन व निर्यात तसेच हळद व इतर मा मसाल्यांच्या मूल्यवर्धन योजना या महत्त्वाच्या विषयांवर मार्गदर्शन करण्यात आलंय. शेतकऱ्यांना प्रत्यक्ष अनुभव मिळावा यासाठी महाविद्यालयाच्या प्रक्षेत्रावर क्षेत्रभेटीचेही आयोजन करण्यात आले. या प्रशिक्षणात doctor Suhas Poddar, Mili Pujdekar, doctor Ashwini Mankar, doctor Prashant Rakhonde, Nitin Gajbe, doctor Anil Bhogave, doctor Damodar Tiwade, Manoj Gaydhane व मारुती वरभे यांनी मार्गदर्शन केलंय. समारोपीय कार्यक्रमाचं संचालन व आभार प्रदर्शन डॉक्टर अनिल भोगावे यांनी केले. प्रशिक्षणाच्या यशस्वीतेसाठी प्राध्यापक राहुल तायडे, अनिल चौधरी व मीना आंबाडे यांनी सहकार्य केले.